नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. तर आपण मंडईमध्ये मिळणाऱ्या सीझनल भाज्या ज्या आपल्याला अवेलेबल होतात त्यांचे पदार्थ शिकण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण मागच्या वेळी भोगीची भाजी, पावट्याचा भात वगैरे सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आता मटारचा सीझन आहे, तर मार्केटमध्ये खूप छान मटार आलेले आहेत, हिरवे ताजे ताजे मटार आलेले आहेत. तर आता आपण मटारपासून आपल्याला काय वेगळे पदार्थ करता येतील ते बघूया. त्यातली आज एक मस्त भाजी करणार आहे, ती म्हणजे मटार स्टफ टोमॅटो. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला स्टफ मटार करण्यासाठी सगळ्यात प्रथम टोमॅटो लागणार आहे. ते मी असे मधून कट करून त्यातला गर आहे तो काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, मटार वाफवून घेतलेले आहेत, बटाटा आहे, मीठ आहे, लाल तिखट आहे, कोथिंबीर आहे, गरम मसाला आहे, साजूक तूप आहे. त्याचबरोबर आपल्याला शिमला मिर्च लागणार आहे, आलं खिसून घेतलेलं आहे, त्याबरोबर आपल्याला लसूण लागणार आहे आणि मगजबी लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात जो आपण गर काढून ठेवलेला आहे टोमॅटोचा तो घ्यायचा आहे, कच्चा कांदा घ्यायचा आहे, लसूण घालायचं आहे. सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आलं घालायचं आहे आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे आता आपण सगळं मिक्सरला वाटून घेणार आहोत. गरम मसाला थोडासा घालायचा आहे आणि हे सगळं मिक्सरला वाटून घेणार आहोत, कारण आपल्याला ह्याची ग्रेव्ही करायची आहे. आता आपण टोमॅटोमध्ये भरायचं स्टफिंग करायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम बटाटा घालायचा आहे, वाफवलेले मटार घालायचे आहेत, मटार चांगले वाफवून घ्यायचे, शिमला मिरची घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे आणि थोडा गरम मसाला घालायचा आहे. हे सगळं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण टोमॅटो असे ओपन करून घेतलेले आहेत त्यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग चांगला आतपर्यंत भरून घ्यायचं आहे.
असे सगळे टोमॅटो आपण स्टफ करून घ्यायचे आहेत. हे आपले सगळे टोमॅटोज भरून तयार आहेत, स्टफ केलेले आहेत आपण. तर आता आपण पुढची कृती करूया. आपल्याला आता भाजीची ग्रेव्ही करायची आहे. ह्या भाजीसाठी आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे. तर सर्वप्रथम आपण भांड्यामध्ये साजूक तूप घालायचं. थोडासा पसरट पॅन घ्यायचा आहे या भाजीसाठी. थोडं तूप ह्या भाजीला जास्त लागतं कारण चव अतिशय अल्टिमेट लागते. आपलं तूप गरम झालं की त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तिखट किती हवं आहे त्याप्रमाणे तिखट घालायचं आहे. तिखट घालून झालं की लगेचच आपण त्यामध्ये मसाला घालायचा आहे. आपला मसाला हा छान परतला गेला पाहिजे. ह्यामध्ये आपण मगजबी, आलं लसूण कोथिंबीर, त्याचबरोबर कच्चा कांदा आणि टोमॅटोचा निघालेला गर घातलेला आहे. मगजबीनी त्याला एक छान रिचनेस येतो. हा आपला मसाला छान भाजून झाला की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जे आपण मिक्सरचं भांडं वापरलेलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी घालून तो मसाला त्यामध्ये घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मसाल्याला चव येईल इतपतच मीठ घालायचं आहे, कारण आता आपण स्टफिंगमध्ये मीठ आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मसाल्याला आपल्या बुडबुडे यायला लागलेले, तर आपण स्टफ करून ठेवलेले टोमॅटो त्यामध्ये घालायचे. आणि झाकून ठेवायचे. तर गॅस करून ही भाजी 7 ते 8 मिनटं आपल्याला शिजवायची आहे. आतला सगळा स्टफिंगचा भाग जो आहे तो आपला शिजलेला आहे, ग्रेव्ही शिजतीये, ह्या वाफेबरोबर टोमॅटोसुद्धा शिजून येणार आहेत. चवीला अतिशय छान लागणारी ही भाजी आपली एक 8 ते 10 मिनटात तयार होईल. 7 ते 8 मिनटात आपली भाजी चांगली शिजते. भाजी चांगली शिजली कसं ओळखायचं की आपल्या टोमॅटोंना असे काप आलेले असतात, म्हणजे आपले टोमॅटोसुद्धा वाफलले गेलेले आहेत, म्हणजे टोमॅटो आतूनसुद्धा छान शिजला गेले आहे. तर असे ही या प्रकारची आपली भाजी तयार होते. आता आपण ही एका डिशमध्ये सर्व करूया. सर्व करते वेळीस मात्र वरून आपल्याला थोडी ग्रेव्ही घालायची.
आता मी हे डिशमध्ये सर्व करते म्हणून एकत्र घातलेले. जेव्हा आपल्याला सिंगल सिंगल सर्व करायचे असतात तेव्हा प्रत्येक बाउलमध्ये एक एक टोमॅटो घालायचा आणि वरून अशी ग्रेव्ही घालायची. खूप छान टेस्टी ग्रेव्ही तयार होते आणि टोमॅटोला खूप छान टेस्ट पण येते.